मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाबरोबरच खेळ ही तितकाच महत्त्वाचा असल्याचे मत इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालयाचे सहाय्यक संचालक मनिषा फुले यांनी व्यक्त केले. अक्कलकोट तालुक्यातील रुद्देवाडी येथील गीतांजली शिक्षण प्रसारक मंडळ संचलित आश्रमशाळेत सोलापूर जिल्हा क्रीडा महोत्सव अंतर्गत इतर मागास बहुजन कल्याण विभाग कार्यालयाकडून तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या उद्घाटनाप्रसंगी सहाय्यक संचालक मनिषा फुले बोलत होत्या. यावेळी काँग्रेस महिला तालुका अध्यक्षा शीतल मेत्रे, संस्थापक अध्यक्ष अण्णाराव करवीर, सचिव दीपक करवीर, प्राचार्य बेबीताई करवीर, मुख्याध्यापक संजय समाणे, प्राचार्य डॉक्टर वाघमोडे, प्रकाश करवीर, सुरेश बिराजदार, केंद्रप्रमुख एस के बिराजदार, माजी सरपंच शिवशरण करवीर, माजी मुख्याध्यापक इरण्णा करवीर, यशवंत पाटील, इस्माईल मुजावर, विनोद राठोड, गणेश सुरवसे, दत्तात्रय हिळी यांची उपस्थिती होती.